नमस्कार दादा.
नमस्कार.
मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
माझे नाव मिथुन ज्ञानेश्वर काळे, राहणार लेण्याद्री पायथा, गोळेगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हां, तर दादा आज आपण आपल्या या शेवंतीच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
हां.
तर मला सांगा दादा, आपली शेवंतीची व्हरायटी कोणती आहे दादा?
शेवंतीची व्हरायटी आहे, पर्पल आहे.
हां, पर्पल व्हरायटी, बरोबर.
हां.
तर साधारणतः हा किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे दादा?
आता हा 10 महिन्याचा झालेला आहे.
हा 10 महिन्याचा प्लॉट झालेला आहे.
झालेला आहे.
म्हणजे तुम्ही आता हा रिकट घेतलेला आहे?
रिकट घेतलेला आहे डबल.
हा डबल रिकट घेतलेला आहे.
हां.
म्हणजे पूर्वी जे आपले पर्पल जी होती ती संपल्याच्या नंतर म्हणजे तुम्ही परत त्याला रिकट घेऊन परत नवीन फुटव्यासाठी हा
हा, नवीन फुटव्यासाठी आपण सल्लरीचा वापर केलेला आहे.
हा स्लरी वापरली. म्हणजे आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, हे तुम्ही हे आता इथं प्रत्यक्ष पाहिलं, इथं टिपाट तुम्ही बनवूनच ठेवलेले आहे ती.
हा, ते हा. हा, बनवून ठेवलेले.
हा, म्हणजे स्लरी तयार केली ह्या कॅन्डांची तुम्ही स्लरी तयार करून 8 ते 10 लिटर तुम्ही दर टायमाला सोडताय, बरोबर?
हा, सल्लरी करून हा.
तर साधारणतः तुम्ही ज्या प्रेटला आपली जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे भू पॉवर प्लस कार्बो पॉवर ही स्लरी माध्यमातून वापरल्याच्या नंतर तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले?
याचे फुटवा जोरदार फुटवा, काळोखी, वाढही जोरदार झालेली आहे.
हां हां हां, त्याच्यानंतर
आणि कडू पावर
वरून स्प्रे काढला तुम्ही कडूचा, त्याच्यानंतर
कडूचा, हा कडूचा वरून तरी काढलेला आहे. त्यांनी मावा, तुडतुडा, किडेचा
हां हां अटॅकच नाही.
अटॅकच नाही आहे.
हां, प्रत्यक्ष जर आता पाहिलं ना दादा, एकदम जबरदस्त फुटवा आहे. खालून जर खोडातून पाहिलं ना एकदम एकसारखा फुटवा आहे जबरदस्त, बरोबर?
हा.
आणि महत्त्वाचं काय काय सेटिंग जर पाहिली ना तर एकदम जबरदस्त आहे ना, फुलकळी फुलाची सेटिंग वगैरे कुठेच आहे ना कोणत्याच प्रकारचा किडीचा अटॅक आहे ना प्लॉटवर नाही किंवा रोगाचा अटॅक नाही, बरोबर?
हा.
तर मला सांगा साधारणतः किती वर्षापासून तुम्ही आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरताय?
आता साधारण 2 वर्ष, पूर्ण 2 वर्ष आता झालेत. हा दुसरा वर्ष आहे.
हा, 2 वर्ष. मागच्या वर्षी
हा, गेल्या वर्षी वापरलं होतं, चांगला रिझल्ट आल्यामुळे या वर्षी पण घेतलं.
हा शेवंती पिकासाठीच. हा, मागच्या वर्षी रिझल्ट आल्याच्या नंतर हां
या वर्षी पण चांगला रिझल्ट आलेला आहे. आता आपण बघू पुढे, आता हेच वापरत राहू, कंटिन्यू वापरत राहू.
हां कंटिन्यू वापरत राहणार, बरोबर. तर मला सांगा इतर शेतकऱ्यांना तुमचा या आपल्या खत औषधांबद्दल काय सल्ला आहे?
माझा सल्ला आहे का सगळ्या शेतकऱ्यांनी
हां, ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरलं पाहिजे.
हे हा ऑर्गॅनिक प्रॉडक्ट वापरलं पाहिजे.
हां हां, कारण काळाची गरज आहे ती. कसं एक पूर्ण जैविक आहे ना, त्याने खत आपटेक होणं, माती भुसभुशीत होणं, जमिनीत ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाण वाढवणं, पांढरी मुळी वाढवणं यावर काम करतं, बरोबर?
हां हां हां.
तर मला एक सांगा, आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, कडू पॉवर झालं, भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, हे वापरून दादा तुम्ही समाधानी आहात?
हा, एकदम समाधानी आहे.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
हां.